नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे नऊचा भोंगा कधी थांबणार? मित्रहो, मशिदीवरील भोंग्यांवर कडक नियंत्रण लावण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र विधानसभेत काल केली. ध्वनी प्रदूषण रोखण्याचा त्यांचा उद्देश असावा. रात्री दहा ते सकाळी सहा भोंगे लावताच येणार नाहीत आणि सकाळी सहा ते रात्री दहा या वेळामध्ये शासनानं ठरवून दिलेल्या आवाजाच्या मर्यादा ओलांडता येणार नाहीत. जर चूक झाली तर कडक शासन होईल आणि पुन्हा भोंगे कदाचित लावले जाऊ देणार नाहीत. ही घोषणा केल्यानंतर मग मुख्यमंत्री असं म्हणाले, या मशिदीवरील भोंग्यांवर आम्ही नियंत्रण आणतो आहोत, पण नऊचा भोंगा कधी थांबणार? नऊचा भोंगा म्हणजे संजय राऊत नऊ वाजता टी व्ही वाहिन्यांना ज्या मुलाखती देतात तो भोंगा. संजय राऊत हे शिवसेनेचे राज्यसभेचे सभासद आहेत आणि सामना दैनिकाचे कार्यकारी संपादक आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी विनोद केला असला तरी आपण त्याकडे थोडं गांभीर्यानं बघायला काही कोणाची आडकाठी असू नये. प्रथम आपण मशिदीवरील भोंगे आणि संजय राऊत हा जर भोंगा असेल तर तो, या दोघांमधलं साम्य काय ते पाहू आणि हा भोंगा थांबण्याची आवश्यकता आहे का आणि आवश्यकता असेल तर कसा थांबवावा ते पाहू. मशिदीवरील भोंगे जे दिले जातात ते इस्लाम धर्माचे जे पाईक आहेत त्यांनी मशिदीमध्ये प्रार्थनेसाठी जमावं म्हणून भोंगे दिले जातात. त्यांना आठवण, त्याला अजान म्हणतात, आठवण करून दिली जाते की तुम्हाला प्रार्थनेसाठी मशिदीत यायचं आहे. मशिदीत जाऊन प्रार्थना करून काय ते साधतात, काय म्हणतात, देवाकडे कसली प्रार्थना करतात आपण अंदाज करू शकतो. यावर शेषराव मोरे प्रभृती विद्वानांनी भरपूर लिहिलं आहे. मुख्य समस्या जी आहे की मुसलमान हे राष्ट्रीय प्रवाहामध्ये लवकरात लवकर सामील झाले पाहिजे. ते सामील झाले नाही म्हणून फाळणी झाली आणि त्यानंतरही परिस्थितीत फारसा फरक पडलेला नाही.
मशिदीमधील प्रार्थना काय त्याचा विशेष आहे? पहिली गोष्ट पहा, इस्लामचं हे वैशिष्ट्य आहे की इस्लाम हा सर्वश्रेष्ठ आहे आणि त्याच्यापुढे बाकीचे सर्व दुय्यम आहेत. त्यामुळे इस्लामची अधिसत्ता सगळ्या दुनियेवर चालली पाहिजे आणि त्यासाठी इस्लामच्या पाईकांनी कटिबद्ध वाटेल त्या त्यागाला, हौतात्म्याला सिद्ध असलं पाहिजे आणि त्यासाठी प्रार्थना आहे. मशिदीमध्ये असं कधी प्रार्थना झाल्याचं तुम्ही ऐकलंय का की चला हिंदू आपले सहोदर आहेत, त्यांच्याशी आपल्याला जुळवून घ्यायचं आहे, आपण प्रेमानं सलोख्यानं राहायचं आहे, आपण राष्ट्रीय प्रवाहात सामील व्हायचं आहे, भारत माता की जय अशी घोषणा द्यायला काहीही मुसलमानांनी अनुमान करू नये, असं जर होत असतं प्रार्थनेतून तर वातावरणच सगळं बदललं असतं. ज्या अर्थी वातावरण अजूनही हिंदू मुस्लिम ऐक्य साध्य झालेलं नाही असं आहे, तर मग मशिदीमध्ये प्रार्थना करता तुम्ही म्हणजे काय करता? आणि मशिदीमधील भोंगे इतर नागरिकांना आजूबाजूच्या त्रास होतो हे माहीत असूनही लावले जातात, याचा अर्थ आम्ही आम्ही तुमचे न टाळता येणारे शेजारी आहोत आणि आमचा त्रास तुम्ही सहन केला पाहिजे. तुम्ही सहन केला नाही तर तो इस्लामचा अधिक्षेप आहे, आमच्या धार्मिक स्वातंत्र्यावर तो घाला आहे, अशी आरडाओरड करायला आणि एक प्रकारे भारताची अपकीर्ती करायला आम्ही मोकळे आहोत. आता संजय राऊत हे जे भोंगा वाजवतो असं आपण म्हणता म्हणतो, ते भोंगा कशासाठी वाजवतात? काय उद्देश आहे त्यांचा? संजय राऊत यांच्या बोलण्यामध्ये कधीतरी असं असतं का हो की नरेंद्र मोदी बरं काम करतायत बरं का, देवेंद्र फडणवीस बरं काम करतायत बरं का, चला आपण त्यांना पक्षीय मतभेद बाजूला ठेवून त्यांना आपण साथ दिली पाहिजे, असं नाही. तसं इस्लाम भारतातल्या प्रत्येक व्यवस्थेमध्ये काही ना काहीतरी दोष काढत असतो आणि ही व्यवस्था इस्लामच्या मार्गानं जाऊनच बदलली जाणारे, सुधारणार आहे, त्यामुळे म्हणून इस्लामचे पाईक व्हा. त्याप्रमाणे संजय राऊतही हेच सांगत असतात की उद्धवच्या हातात सगळी सूत्र द्या बरं, हे देवेंद्र फडणवीस वगैरे काही कामाचे नाही आहेत, हे भ्रष्ट लोक आहेत, मोदी काही करणार नाही.
मोदींचा अंतकाळ जवळ आलेला आहे. देव पाण्यात घालून बसलेले आहेत संजय राऊत आणि बाकीचे लोक. आता उद्धव ठाकरे हा त्यांचा दाखवायचा चेहरा आहे. त्यांचा खरा चेहरा शरद पवारांची जी काही मनामध्ये त्यांनी मनोराज्य शरद पवारांच्या मनात असतील, शरद पवारांनी जे काही ठरवलं असेल ते मूर्त स्वरूपात आणणं यासाठी संजय राऊत आपली लेखणी वाणी झिजवत आहेत. त्यामुळे त्यांचा तिकडे इस्लाम आणि इकडे शरद पवार यांच्या दृष्टीनं जे काही भारतात चाललंय ते सगळं वाईट आहे आणि केवळ आम्हीच हे याच्यात मार्ग काढणार आहोत, आम्हीच सुधारणार आहोत. तर हे तुम्हाला असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. पहा, मशिदीवरील भोंगे आजपर्यंत वाजवले जात होते आणि संजय राऊत काय वाटेल ते बोलताय, त्याच्यातून एक गोष्ट सिद्ध होते की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात आहे वगैरे तुम्ही म्हणता ते खोटं आहे. आता या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तुम्ही वाजवीपेक्षा जास्त गैरफायदा घेताय असं दिसून आल्यामुळे मशिदीवरील भोंग्यांवर नियंत्रण आणण्याची वेळ आली. संजय राऊत यांच्यावर शासन काही नियंत्रण आणणार नाही आहे. संजय राऊत यांच्यावर शिवसैनिक यांनी नियंत्रण आणलं तर, किंवा प्रसार माध्यमांनी संजय राऊतांना अडचणीचे प्रश्न विचारून म्हणजे त्यांना उत्तर देता येणार नाही अशी परिस्थिती जर त्यांच्यासमोर निर्माण केली तर त्यांचा भोंगा हळूहळू कमी होऊ शकतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांनी जी व्यवस्था निर्माण केली ती अत्यंत खालच्या पातळीवरची आहे. इतकं तर्कहीन, इतकं बेछूट, मनाला येईल ते त्या क्षणाला जे योग्य वाटेल ते मागचा पुढचा विचार न करता असं उद्धव ठाकरे काही बोलत असतात. समोरच्या माणसाचा पाण उतारा करणे, समोरच्या माणसाला कोपरखळ्या मारणे, समोरच्या माणसाला टोपणे मा टोमणे मारणे हेच उद्धव ठाकरे करतात. कसं ते पहा. आता परवा चॅम्पियन ट्रॉफीची मॅच झाली भारत आणि न्यूझीलंड, भारत जिंकला त्याच्यामध्ये. आता अभिनंदन करणं वगैरे सोडा, पण मग दोषच काढायचे, मग काय दोष काढले त्यांनी? पॅव्हेलियनमध्ये जय शहा बसलेले होते. तर जय शहा ही क्रिकेट व्यवस्था व्यवस्थापनातली भारतीय स्तरावरची, राष्ट्रीय स्तरावरची सर्वात मोठी व्यक्ती आहे.
ते जर तिथे सामना बघतायत, चुरशीचा सामना, तर त्यांच्या शेजारी त्या पॅव्हेलियनमध्ये असलेले पाकिस्तानचे काही खेळाडू येऊन बसले. प्रत्येकाला हे असतं ना, एवढी मोठी व्यक्ती ती माझ्याशी बोलली, मी त्याच्या शेजारी बसलो होतो हे दाखवण्याचं, कॅमेरा तर लावलेला असतो. उद्धव ठाकरेंनी कॉमेंट्स काय करावी? पाकिस्तानी खेळाडूंना जवळ बसवून हे मॅच बघत होते, हे यांचं हिंदुत्व. आता उद्धव ठाकरेंनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की अहो, मुंबईमध्ये पाकिस्तान विरुद्ध भारत अशी मॅच चालू असताना कसोटी जावेद मियांदाद खेळत होता आणि जावेद मियांदाद बाळासाहेब ठाकरेंना मातोश्रीवर जाऊन भेटला आणि त्याचं अतिशय चांगलं स्वागत, पाहुणचार उत्तम त्याचा केला. तू पाकिस्तानी आहेस, इथून निघून जा असं बाळासाहेब म्हणाले नाही. बाळासाहेबांनी त्याचं चांगलं स्वागत केलं, चहापान वगैरे झालं. जय शहा पाकिस्तानी खेळाडूंना आपल्या घरी घेऊन गेले नव्हते किंवा त्यांच्या घरी गेले नाही, स्टेडियममध्ये बसले. पण हा सुद्धा विवेक उद्धव ठाकरे पाळत नाही. मी अमित शहाच्या मुलावर पण टीका करू शकतो, मी मोदींवर पण टीका करू शकतो. और रस्त्यातून चालणारा एखादा माथेफिरू असतो, तो काही कोणावरही बोलत असतो. तसं उद्धव ठाकरे यांचा एका त्या दृष्टीनं तो भोंगा आहे. आणि उद्धव ठाकरे यांना जे व्यवस्थित सुसंबंधपणे सुसंबंधपणे बोलता येत नाही, ते संजय राऊत राज्यसभेचे सदस्य असल्यामुळे ते जरा वर्तमानपत्री भाषेमध्ये बोलू शकतात. म्हणून नऊ वाजता त्यांना मोकाट सोडलेलं असतं की तुम्ही चला, नरेंद्र मोदी, अमित शहा, बाकीचे लोक, देवेंद्र फडणवीस, भाजपच्या प्रत्येक गोष्टीवर टीका टिप्पणी करत राहा. आता हे जर प्रसार माध्यमांसमोर ते मुलाखत देतात, प्रसार माध्यमांनी अडचणीचे प्रश्न विचारले तरच संजय राऊत थांबू शकतील, पण तसं काही होताना दिसत नाही. त्यामुळे मशिदीवरचे भोंगे आणि संजय राऊत नावाचा भोंगा याच्यामध्ये साम्य असं आहे की त्यांना प्रस्थापित व्यवस्था बिघडवायचे, त्यांच्याकडे असे काही पर्याय नाही आहेत की जे स्वीकारावे आणि ज्याच्यामुळे देश पुढे जाणार आहे. त्यांच्याकडे एकच पर्याय म्हणजे तुम्ही नालायक आहात, आम्ही योग्य आहोत, आमच्या ताब्यात द्या सगळी व्यवस्था, ती नाही दिली तर आम्ही काही करू.
लोकशाही वगैरे आम्ही ओळखत नाही, आम्ही म्हणजेच लोकशाही, आम्ही म्हणजेच सुव्यवस्था, आमच्या ताब्यात सगळं जा, असं मशिदीवरून जर अनुयायांना सांगितलं जात असेल की आपल्याला इथे आपलं राज्य स्थापन करायचं आहे, तर नऊच्या भोंग्यामध्ये आपल्याला आपलं राज्य स्थापन करायचं आहे म्हणजे काय, शरद पवार सांगतील त्याप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी राज्य चालवायचं आहे. आणि त्या दृष्टीनं एवढं सगळं देवेंद्र फडणवीस बोलू शकणार नाहीत, म्हणून ते म्हणाले नऊचा भोंगा कधी थांबणार. त्यांनी सूतोवाच केलं, नऊचा भोंगा कधी थांबणार. तर हा दोघांमधला फरक आहे. तर नऊचा भोंगा कधी थांबणार याचं उत्तर शिवसैनिकांनी द्यायचं आहे. त्यांनी आपल्या त्यांच्या ज्या बैठका होत्या मातोश्रीवर त्यांच्या नेत्यांनी की अहो आपल्या पक्षाची हानी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार करतायत असं तुम्हाला जे वाटतं ते खरंही असेल, पण ते जेवढं करतायत त्याच्यापेक्षा अधिक संजय राऊत यांच्या भोंग्यामुळे आपली अधिक हानी होत आहे. आपण पुढे जाऊ शकत नाही आहोत, कारण कितीही नाही म्हटलं तरी प्रत्येक माणसाला एक तारतम्य बुद्धी असते आणि ती तो वापरत असतो. त्यावेळेला त्याच्या लक्षात येतं की अरे उद्धव ठाकरे का या विषयावर काल बोलले होते ते वेगळं आहे, आज वेगळं आहे. संजय राऊतांना शेवटी साधायचं आहे काय, असा प्रश्न सामान्य माणसाला सुद्धा पडतो. त्यामुळे शिवसैनिक हळूहळू शिवसैनिकांना जी शिवसेनेला जी घसरण शिवसेनेची सुरू झाली ती या भोंग्यामुळे झालेली आहे. त्या शिवसेना संपवणं हे उद्धव ठाकरेंना, उद्धव हे संजय राऊतांना दिलेलं काम आहे का एक, की तुम्ही शिवसेना संपवायची आहे? अहो, भोंगा काय आहे, शिवसैनिकांनी हे ओळखून घेतलं पाहिजे. मशिदीवरचा भोंगा शासकीय नियंत्रणाने रोखला जाऊ शकतो, नियंत्रणात ठेवला जाऊ शकतो, समाजाला त्रास होणार नाही अशा प्रकारे कुठल्याही धार्मिक स्वातंत्र्यावर घाला न घालता मुसलमानांच्या मुसलमानांना या देशात कायदे कानून तुम्ही कसे पाळायला पाहिजेत हे या भोंग्यापासून सुरुवात झालेली आहे. भोंग्यावरील नियंत्रणापासून सगळ्यांनीच त्याचा बोध घ्यायचा आहे की आपल्याला अनिर्बंध मतपेढी म्हणून आपल्याला अनिर्बंध स्वातंत्र्य जे आत्तापर्यंत होतं ते आता थांबणार आहे. मग तो जो मशिदीवरील भोंग्यांमुळे जे परिवर्तन आता होणार आहे त्याच्यापासून काहीतरी बोध घेऊन हा जो नऊ वाजताचा भोंगा रोज वाजत असतो, तो कधी बंद होणार असा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी ज्या अर्थी विचारला आहे त्या अर्थी तो भोंगा कसा बंद पाडायचा याची त्यांच्याकडे पण काहीतरी एखादी योजना असू शकते, याचाही विचार शिवसैनिकांनी करायला पाहिजे आणि स्वतःहून पुढाकार घेऊन हा भोंगा वाजला तरी चालेल, पण त्याच्यामुळे जी एकंदर मराठी समाजाची अपकीर्ती होती होते आहे, मराठी समाज इतका तर्कहीन बोलू शकतो हे इतरांना खरं वाटत नाही. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने बोलतायत तर ते लक्षात घेतलं आपण पाहिजे आणि सुधारणा झाली पाहिजे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.